महाविद्यालयीन तरुणांनी नवनवीन तंत्रज्ञान अवगत करून उद्योग निर्मितीत आपला सहभाग नोंदविणे काळाची गरज आहे व्यवसाय निर्मितीतून इतरांसाठी रोजगार निर्मिती करण्याचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून थे। विद्यार्थ्यांनी कौशल्य हस्तगत करावेत असे मत विद्या विकास मंडळाचे उपाध्यक्ष चंद्रजित सुरेश पाटील यांनी व्यक्त केले कवयत्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव पुरस्कृत केबी सी एन एम यू सेंटर फॉर इनोव्हेशन इक्युबेशन अँड लिंकेजेस जळगाव आणि विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला विज्ञान आणि महा मा, वाणिज्य महाविद्यालय साखरी धुळे विद्यार्थी विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एक दिवसीय नवतंत्रज्ञान कौशल्य अभियान कार्यशाळेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र हिरे होते प्रमुख पाहुणे म्हणून खानदेश औद्योगिक विकास परिषद धुळेचे मुख्य प्रवर्तक नितीन बंग के सी एल जळगावचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर नवीन खंदारे महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील के सी एलच्या कार्यक्रम समन्वयक कुमारी रोशनी रोशनी जैन नसक इंटोचे संचालक आरिफ शेख उपस्थित होते उद्घाटक चंद्रजित सुरेश पाटील बोलताना पुढे म्हणाले की विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञानाचा वापर फक्त मनोरंजनासाठी न करता रोजगार निर्मितीसाठी करावा कार्यशाळेच्या प्रथम सत्राचे वक्ते नितीन बंग यांनी आपल्या मनोगतात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी स्वतःमध्ये उद्योजकीय मानसिकता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावेत असे मत व्यक्त केले वेळेचे योग्य नियोजन सकारात्म सकारात्मकता सातत्य आणि उपलब्ध साधनांचा योग्य वापर करून कमीत कमी, कमी भांडवलात उद्योग निर्मिती करता येते असे देखील मत त्यांनी या प्रसंगी व्यक्त केले केवळ सेवा क्षेत्र निवडून ॲमेझॉन झोमॅटो ओला उबेर मेक माय ट्रिप यासारख्या कंपन्यांनी कमी भांडवलात यशस्वी उद्योग निर्मिती केल्याचे त्यांनी सांगितले दुसरे वक्ते डॉक्टर नवीन खंदारे यांनी आयडिया ते स्टार्टअप कल्पना व्यवसायात रूपांतरित करण्याची प्रक्रिया या विषयावर मार्गदर्शन करताना उपलब्ध साधनांचा सा वापर करून तरुणांनी उद्योग व्यवसाय व्यवसायांच्या संकल्पना पूर्ण रूप द्यावे असे मत व्यक्त केले वक्त्या कुमारी रोशनी जैन यांनी इक्युबेशन सेंटरकडून स्टार्टअपसाठी दिले जाणारे सहाय्य या विषयावर तर वक्ते आरिफ शेख यांनी आपल्या मनोगतात आपल्या स्टार्टअप प्रवासातील अनुभव कथन केले सदर कार्यशाळेच्या समारोप प्रसंगी विद्यार्थी विकास विभागाचे जिल्हा समन्वयक डॉक्टर विवेकानंद चव्हाण यांच्या हस्ते झाले विद्यार्थ्यांना आधुनिक काळातील तंत्रज्ञानाविषयीचे ज्ञान प्राप्त व्हावे तसेच विविध संधी प्राप्त करण्यासाठी मदत व्हावी यासाठी सदर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते असे मत त्यांनी समारोप प्रसंगी व्यक्त केले अध्यक्षीय समारोपात प्राचार्य राजेंद्र अहिरे यांनी विद्यापीठ व महाविद्यालय स्तरावर विद्यार्थ्यांसाठी नवतंत्रज्ञान कौशल्य अभियान कार्यशाळेचे आयोजन करणे उपयुक्त असून या माध्यमातून नवउद्योजक निर्मितीच्या कार्यात चालना मिळेल असे मत व्यक्त केले कार्यशाळेचे प्रास्ताविक विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर पंकज इहिरे यांनी केले कार्यक्रमाचे संचालन महिला विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर ज्योती वाकोडे यांनी तर आभार सहाय्यक विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक योगेश आहेर यांनी केले कुमारी रिया ठाकरे व विद्या शिवदे यांनी कार्यशाळेचे संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केल्या सहभागी सर्व विद्यार्थिनींना ई प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले सदर कार्यशाळेत विविध महाविद्यालयातील दोनशे दहा विद्यार्थी सहभागी होते तो पंचवीस वर्षापूर्वी राजकीय बळी गेला तर आपलं सगळं जे आहे घडामोड उलाढा तालुक्याची शेती व्यवसायावर आहे तर तुमच्या सारख्यांनी आज जर विचार केला की आपण काहीतरी करू उद्योग स्वतःचा सुरू करू तर ते सहज शक्य झालेलं आहे अनेक योजनांच्या माध्यमातून छोटे छोटे दोन तीन उदाहरण द्यायला जातात तर काहींनी आता माझे जवळचे सरकारी त्यांनी सरकारी योजने

आपण त्या नवीन नवीन टेक्नॉलॉजीच्या आधारे त्याच्यापासून काय करू शकतो हे आपल्या तालुक्याने देखील दाखवून दिले तर आपण ही जर त्या विचार केला तर आपण काहीतरी करू शकतो आणि त्याच्यासाठी सरकार फार पॉझिटिव्ह आहे आता मागे केंद्र सरकारने मुद्रा लोन योजना सुरू केली बरोबर आहे आणि त्याच्यासाठी प्रोजेक्ट रिपोर्ट ही सगळ्यात महत्वाची गोष्ट त्याच्यासाठी तुम्ही बँकेला तारण द्यायला तुमच्याकडे काही चालणार आहे त्यांना ते देणं तुम्ही आता करायचा आहे त्याच्यासाठी लागणार भांडवल भांडवल जर बँक देणार बँकेला द्यायला आमच्याकडे फक्त राहतं करेल ते कसं काय तारण द्यायचं तर मुद्रा लोन योजना आहे त्याच्या अंतर पर्सनली तारण म्हणजे कोलॅटरल सिक्युरिटी ज्याला आपण म्हणतो बँकेला ते त्याची गरज फक्त तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट चांगला असला तुम्ही बँकेला कन्व्हिन्स करून देऊ की हा एक चांगला प्रोजेक्ट वाय करू शकतो बँक तुम्हाला आणि सर्व माझे सर्व बसलेले सरकारी कार्यक्रम आणि विद्यार्थी म्हणजे अतिशय विद्यापीठाचे मी आभार मानेन की कार्यशाळा ही या वर्षापासून सुरू केली मी या वर्षामध्ये कार्यशाळा या विभागाच्या भाषणात मग सांगितलं की नवीन नवीन उपक्रम आपल्या महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित केले जातात आणि त्याचाच एक हा भाग आहे खास करून मागच्या वर्षापासून आपल्या मागे लागले आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध कशा करून देता येतील यासाठी ते मेळावे असतील त्यांचा मानस आहे की खेड्यावर जाऊन सुद्धा अशा पद्धतीचे मेळावे घ्यावे पण ते काही कारणास्तव आम्हाला शक्य झालं नाही पण अतिशय तीन दोन तीन मेळावे आपण छानपैकी घेतले आणि त्यांचाही आपल्याला फीडबॅक मिळालेला आहे आणि मला सांगायला आनंद होईल आहेत आणि कंडारेसाहे आणि महाविद्यालयाचे आभार पूर्ण करण्याच्या नंतर आपण जेव्हा आपल्या जीवनाच्या वेगवेगळ्या वर्णावर जाण्यासाठी कोणता मार्ग निवडावा याच्यामध्ये जे काही आपला पहिला टप्पा जातो तेव्हा तो टप्पा ते न जाता आपण पूर्वीच आपण शिक्षण सुरू असतानाच आपण आपल्या जीवनामध्ये काय बनायच कोणत्या क्षेत्रात आपण जायचंय याची निवड करण्याचं जे स्वातंत्र्य या आजच्या येणाऱ्या काळामध्ये विद्यापीठाने आणि महाविद्यालयाने आपल्याला उपलब्ध करून दिल्याबद्दल महाविद्यालयाचे आणि विद्यापीठाचे आभार मानतो आणि आपल्यालाही जर वाटत असेल की हे खरोखर चांगलं कार्य एका टाळ्या वाजून या दोघांचा अभिनंदन मित्रांनो दहावी पर्यंत जे शिक्षण असतं ते सगळ्यांना काही चॉईस नसतो म्हणजे मार्कही चॉईस नसतो आपल्याला दहावीपर्यंत शिक्षण सगळ्यांना एकच तारखे घ्यावं लागतं दहावी नंतर आपण आपल्या आपल्या जीवनामध्ये पुढे काय करायचं आहे आपले पुढचे काय उद्देश आहेत आपण जीवनात काय बनवायचं आहे या उद्देशाने आपण दहावी नंतर आपल्या करिअरच्या अनुसार आपण शिक्षणाचं क्षेत्र निवडतो आणि हे निवड करताना आत्तापर्यंतच असं होतं कि ता की तुम्ही डिग्री घेतात तर डिग्री घेण्यापर्यंत तुम्हाला कोणतेही प्रॅक्टिकल नॉलेज दिलं जायचं नाही मी ज्या वेळेस विद्यापीठामध्ये सिनेट सदस्य होतो तत्कालीन वारंवार विनंती करायचो की आपण साधारणतः ज्याप्रमाणे सी ए होणारा विद्यार्थी ज्याप्रमाणे डॉक्टर झालेला विद्यार्थी प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्याच्या पूर्वी त्याला वर्ष दीड वर्ष हे कमीत कमी सराव दोन हजार नऊ ला डॉक्टर हर्षदीप कांबळे राईट युवा IAS फोर द डेव्हलपमेंट कमिशनरी इंडस्ट्रीज आई मेड हिम सर म्हटलं जर 15 कोटी 25 कोटी दर वर्षा तुम्ही खर्च करणार असाल तर पब्लिक म्हणते थँक्यू टू स्टॉप इट इज नॉट लाइक दैट हा पैसा कुठतरी वाडला अरे बंगड सिस्टम नावला तू सिस्टम चेन आकी नीट बातल येडी बातल जस्ट वांट टू मेक दिस अशर की पैसा प्रॉपर हो बंगडच्या मूर्ती जिथे HCD मी महाराष्ट्र दुत गंगा सुंदर जय जयंत्य उद्योजक तेच पुढे जातो अमज्याला फक्त आपण मार्केटिंग रावेंटुल लागनंतर हावफा कंपनीचा ज्याला पैसावा भरतोय त्याच्या पावती आहे ऑन द 27 ऑफ मार्च 2022 आणि जॉइंट डिलिव्हरेन्सचे जे आहे वो मी सेंटर काय आहे एक एव्हिल कुमार तिसरे तो इट वाज़ सरप्राइजिंग टू दिस पीपल आल्सो आणि दस्तूर सिनेरिडिटी लिमध्ये बाज हे स्टेट करर होण्याने पण की जात आहे इतर नंबर ऑफ प्रेझेंटेशन विजय आणि रिलेटेड कॅटम करले शामचा दोन प्रश्न होता काय शाम म्हटलं की बाबा तू मला एक सांग राम आता तरी तुला पस्तावा होते का तू नोकरी केला असता तर माझ्यासारख्या लक्झरीज कार मध्ये आला असतो तुझ्या पेक्षा तुम्ही काय तुझ्याकडे नेक्स्ट आहे माझ्याकडे लक्झरीज कार आहे तुला आता तरी पस्तावा होते का तू आलास असता नोकरीत तर तू आज मॅनेजर जनरल मॅनेजर चालतो माझ्यासारखा बोलतो असता जनरल मॅनेजर झालो या तुझ्या तुझं आज ते तुझं किती दिन किंवा मिळाले तर मग मला दररोज दोन लाख रुपये महिन्याला पगार मिळतो

विभागाशी किंवा दुसऱ्या बाजारांशी कसं कनेक्ट करता येईल याच्या संदर्भात मार्गदर्शन केलं पुन्हा बिजनेस ग्रो करण्यासाठी मला फंड कमी पडू लागला त्या वेळेला सी एल ग्रुपात विद्यार्थी मित्रांनो तुम्ही माझ्या तालुक्याचे विद्यार्थी आहे याचं तुम्हाला दोन विद्यार्थी जरी फाईंड झाले स्टार्टअप म्हणून ते कार्यशाळा सक्सेस झाली असं समजेल किती

डॉक्टर नवीन भंडारे विकास विभागाच्या मीटिंग मध्ये सांगितलं की विद्यार्थ्यांना काहीतरी रोजगार कौशल्य कारक गोष्टी आपण शिकवल्या पाहिजे कोरोना कालावधी नंतर आपण जर पाहिलं की बेरोजगारांची संख्या वाढलेली आहे आणि मग विविध शाखेतून पदवी प्राप्त करून बाहेर पडलेले विद्यार्थी त्यांना रोजगार मिळत नाही आणि मग की कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्ही नव कौशल्य प्राप्त करून